आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास मापसा डांगी कॉलनी येथे रस्त्याच्या मधोमध असलेले विजेचे खांब वाहन चालकांसाठी धोका निर्माण करत आहे पाहूया हा वृत्तांत आम्ही पहिला आता लाईटीचा पोल जो आणू व मोदीच दिसत आमका हॉटमिक्स केला किती सांग सुद्ध हो काढू जाय त्रास होता आपका घुंबा गाडी बिडी त्या होडली गाडी आहे त्यांना त्रास होता त्रास होता तुमचे घर खेळ दुसरे त्याच्या दुसरे आता येऊ पाऊस पाह की नाही वता किती करतो ना काढू ना त्याने त्याने त्यांच्या काळ दशीत दवरला तो काढलो काढू जायला नाही काढू ना त्याने किती करतो फटवीस केलं गेले हा दोन तीन दिवस मग त्यांना शिफ्ट करूकच नव्हतं त्यांना त्यानं आता परत रस्तो फुटतो हे की नाही ते कोणाचे सांगू न हे सरकारचे लोकांचे काय नाही त्यांनी केले आम्ही पळवपाचे आणि काय ना आमच्याकडे काय जायना पण सध्या किती धोका तर कसं दिसतं येऊ पाहिजे भयंकर डेंजर रात्रीचे तरी पळेना चिकले लोक पडले जाय पडले

झाल्या हे परत परत कामं सरकाराची जी वाटत ती अवॉयड जाऊन त्यांच्या फिल्स करच्या पहिली करू करूंक अस आता करीत जाल्यार काम डबल जातलं आम्ही असतात येतो इन्डायरेक्टली की आमी टॅक्स फारीक करता करतात सगळं पयसो असो वाया जाता कितें सांगूंक सोदता तो सरकाराक की हे असे केलं हे सरकारचे प्लॅनिंग हे सारखे ना हे सगळे गोष्टी करच्या पहिली व्यवस्थित जर प्लॅन करी जर ही अशी डबल कामं जाऊची ना पोल मी तो काढून घेतला ऑथॉरिटी कोणीतरी काढून घेतला आता तो काढून गेला जर परत डबल खर्च होतो अणको तो परो तो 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 बुरा कर आणि पोर तू मग दुसरं खरी शिफ्ट कर याला लागून किती हा इथून किती तरी यांचे सेटिंग आणि हे किती मिक्सिंग आहे यांची किती तरी त्याला हा सांगता की तो आता किती हा आता पाहिजे पोर जो जाय तो मस्त मधी असा तो काढू जाय कोणा तरी काढू जाय ना वरसून तर गाडी येत तो पोलाचे आपडतले आणि ब्लेम करतले कोणा ड्रायव्हर ना रायडर हा मिस्टेक कोणाची ऑथॉरिटीची मिस्टेक त्यांच्यानी पहिली काढू जाय तर किंवा त्या हायडिंग कळ हा लोकांना वचूक जाय ताका लागून तो पोल बेगेतले बेगीन काडपाचो आणि रायडरांक जावं कोणाक हे करून तेणी क्लियर करपाक बिजी आसता रोड रोड बिजी रोड खूब बिजी आसता सपोज दिसूय भर गाडी आसता केन्नाय जर कोण आपटलो डेफिनेटली कोण तरी ताका आपडटलो कित्याक तो सायडीक म्हणजे वखदाकूच आहा तो त्या वटेन थंय रस्तो आहा ह्या वटेन रस्तो आहा दोनूय वाटेंतल्यान येत आसता रोड बिजी आसता

घरात कमवता पुरुष नसल्यानं आर्थिक मदतीचं आवाहन सत्यवती चारी या वृद्ध महिलेनं केलं आहे पाहूया हा वृत्तांत घरात वाळी लागून सगळे पिढ्या मध्ये सगळं पिढ्याला आणि सगळे कोईंदरांनी आणि वाळी सगळे भिंती पार केल्या होत मातीचे असा आधार कोण ना मग भरगे असलेले म्हणजे सोपले एकटेच राहतात माझे सून राहतात

आणि आता हे म्हाका सांग हे घर केन्नाच्यान कोसळ घर केन्ना हे वयले नळे केन्नाच्यान कोसळून पडले नळे झाले दोन चार दीस दोन चार दीस झाले पडले हय आणि आता रोखडोच पावस येतलो न्हू आता पावस येतलो मागीर पावसान खूपच हालत आहा तेन्ना तू काय म्हण म्हणजे तुका कोणीतरी हेल्प करतो म्हणजे मदत करची अशें म्हणटा तूं आं हा आमचे आईचे चोडू असं तिने खूप वर्ष झाली आपण जन त्रास काढलेले या घराक लागून आम्ही बारीक असताना खूप त्रास काढले त्यांनी आणि आता जे टायमार तिका रावची जेव्हा पाळी येपणा त्यांना तिका कायच असे हे झाले ना म्हणजे आता तिका सध्या काय आजाराचे असे हे ना सपोटी ना कोणाचा आणि हा दुसऱ्या घरचे दिलेलं चोडू ते हा म्हणू करू शकता आणि हाऊन असे कॉन्ट्रेक का कामांचे पोट भरता मी घो ना आणि दुसरे म्हटलं किं माझी जी आई आता पण तिका दोघ जण भरगे असलेले ते भग द भुग तो तिच्याच कडे तो एक्सपायर झाला आणि वडलो चेडो त्याच्या उपरांत देड वर्स झाल्या उपरांत तो एक्सपायर झाला आणि अशे करून आमच्या आईन खूप बिकट परिस्थिती काढली तिका असे जेवणा खाणा सुद्धा तिचे खूप हाल झाले आणि दुसरे म्हटल्या किरण बापा वडल्या चेड्याच्या बापायक वर्स जावच्या पहिली त्याच्या धाकट्या चेड्याकूय कोणी तरी मारून उडाले अशें करून त्यांची सामकी अशी म्हणजे हालाची अपेशटाची अशी हे येयली परिस्थिती परिस्थिती तेन्ना ती बाबडी आता कडेन माझ्याकडे जातले म्हणल्यार हेल्प हांव तिका करू शकना पण जितले तिका बरी नसता हांव ते तिका कडेन वरून हॅल्प करता आणि फुडें फुले माझ्याकडे कांय जाऊ शकना किंवा माझी बी हालत सामकी बिकट आसा अशें म्हणून नमस्कार आज आम्ही असा वेळ सांगा हे सत्यवती चारी ह्याचे घर ह्या घरात ती आणि सून रावतात गेल्या मला काय वर्षां पहिली त्याचा चेडो एक्सपायर ज्ञालो असा त्याच्या उपरांत त्याचा नातू एक्सपायर ज्ञालो असा दोघ जण चेडे एक्सपायर झाले असतात आणि ते आता सध्या घरात त्यांच्या करता करीता असा पुरुष कोणत ना फक्त ती आणि सून रावतात आणि आता किती झालं की चार चार दिस पहिली हे घर जुने असल्या कारण वेल त्याचं छप्पर राहतो कोसळून पडलेलो असा आणि आता रखडच पावसाक सुरवात जावपाची असतात जर पावसाक सुरवात झाली आणि जर हे असेच घर उरले तेका का जगणे ते खूपच मुश्कील जातले कित्याक सांग अख्खे पाणी आता घरात वतले कारण तेंच्या घरात हे काम करपी असो कोणत ना ती आता वाट ती कशा तरी मदतीची आणि ती तेका मदत मिळची म्हणून आपण असं आपण ती स म्हणत असं की आपण कोणाची तरी मदत कोणी करून आपलं जे घर हा ते सारखे करून दिवची